सार्वत्रिक निवडणूक 2025च्या तोंडावर अनेक पक्षांमध्ये अंतर्गत हालचाली सुरू आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. यानंतर शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी रेणुकादास वैद्य एक चांगले सक्षम कार्यकर्ते होते, पक्षाने त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या टाकल्या होत्या, अचानक असे काय घडले हे समजणे अनाकलनीय असल्याची प्रतिक्रिया माध्यमांद्वारे बोलताना दिली.
अतुलजी सावे साहेब, भागवतजी कराड साहेब, संजयजी केनेकर, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण खाली बसायचे, सगळ्यांनी खाली बसून घ्या. बोलो भारत माता की. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगर येथील राजू उर्फ रेणुकादासजी वैद्य यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा. रेणुकादासजी वैद्य हे महानगर प्रमुख छत्रपती संभाजीनगर उबाठा गट, माजी स्थायी समिती सभापती तथा नगरसेवक होते. याशिवाय अक्षय खेडकर हे विभाग संघटक उबाठा गटामध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. पदवीधरामध्ये जवळपास 30,000ची त्यांनी नोंदणी केली होती आणि रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा हा प्रवेश होतोय. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राजू वैद्यजी आणि अक्षयजी खेडकर यांचं स्वागत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये उबाठा गटाला हा सर्वात मोठा धक्का आहे की उबाठा गटातून राजू वैद्यजी आणि अक्षय खेडकरजी हे दोघंही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. त्यांची पूर्ण टीम छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रवेश करणार आहे. यानंतर मी आदरणीय अतुलजी सावे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावेत.
आजच्या या प्रवेश सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे कर्तव्यदक्ष आणि सर्वांचे लाडके अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तसेच आमचे सहकारी डॉक्टर भागवतजी कराड साहेब, संजयजी केणेकरजी, किशोर शितोळेजी, शिरीष बोराळकरजी, राजू वैद्यजी, आज ज्यांचा माझे अनेक वर्षापासूनचे मित्र, ज्यांची आमची इच्छा होती की त्यांनी आमच्याबरोबर यावं आणि आज हा अतिशय भाग्यशाली दिवस आहे की राजू वैद्य हे आमच्याबरोबर आणि अक्षय खेडकर हे दोघेही आज म्हणजे राजू वैद्यांच्या आज अनेक वर्षापासूनचा आमचा जो पाठपुरावा होता की आमचा मित्र आमच्याबरोबर असावा, ती आज आमची इच्छा पूर्ण होते. आणि राजू वैद्य यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक वर्षापासून शहरामध्ये तीनदा नगरसेवक, स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन आणि महानगर प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी केलेली आणि संघटना वाढण्याकरता त्यांनी जशी तिकडे अनेक वर्ष काम केलं, यापुढेही छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रसार आणि वाढवण्याकरता ते नक्कीच आम्हाला त्यांची मदत होणार आहे. मी त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि असंच ते जसं पूर्वी आमचे मित्र म्हणून आमच्याबरोबर होते तसेच पुढेही ते आमच्याबरोबर नक्कीच काम करतील आणि भारतीय जनता पार्टीचा विकास करतील, वाढवतील. याकरता मी आपल्या सगळ्यांच्या वतीने राजू वैद्यांचं भारतीय जनता पार्टीचं स्वागत करतो.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा. आज छत्रपती संभाजीनगर या महानगरपालिका आणि त्या भागातील उबाठाचे नेते आदरणीय राजू वैद्यजी यांचा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झाला आहे. खरं तर ते आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी हे मला संभाजीनगरमध्ये प्रवेशासाठी आमंत्रित करत होते. तिथे मोठ्या संख्येने त्यांच्याबरोबरचे असणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्या ठिकाणी प्रवेश करणार होते, परंतु मी त्यांना विनंती केली की तुम्ही थोडंसं इथे या, कारण मला हल्ली कामाच्या या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये इथून हलता येत नाही. म्हणून मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की ते इथे आले आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर मी ज्या विश्वासाने त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही याची मी त्यांना खात्री देतो आणि पुन्हा एकदा त्यांना खूप खूप पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद राजू वैद्यजी आणि अक्षय खेडकरजी यांचं.
सर्वप्रथम मी रवींद्र चव्हाण साहेब आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देऊन देशसेवेसाठी काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. शहरामध्ये अनेक वर्षापासून डॉक्टर कराड साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील, केनेकर साहेब असतील, शिरीषजी बोराळकर साहेब असतील, शितोळेजी असतील, आम्ही बरोबर काम करतो. डॉक्टर साहेब महापौर होते तेव्हा मी चेअरमन होतो, तेव्हापासूनचे या सगळ्या नेत्यांशी माझे घरोब्याचे संबंध आहेत, उद्याही राहतील. पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी पण मागच्या 2 वर्षापासून सावे साहेब असतील, कराड साहेब असतील मला सातत्याने बोलत होते आणि आज तो योग आला.
या आमच्या संभाजीनगर शहराच्या विकासासाठी, शहरातील नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जडणघडणीत, ज्या विचारात मी वाढलो, आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने हिंदुत्व हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि प्रामाणिकपणे हिंदुत्वाची भूमिका घेऊन आम्ही कॉलेजपासून चव्हाण साहेब काम करत आलो आणि त्यातून हिंदुत्व हे आमच्या मनात रक्तारक्तात नसानसात ठसलं आणि त्या पद्धतीनं काम मी ज्या पक्षात काम करत होतो तिथे होत नव्हतं. म्हणून खऱ्या अर्थानं मी आज सावेजी, कराडजी आणि सगळ्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. आमच्या संभाजीनगरच्या नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि कट्टर हिंदुत्ववादी म्हणून काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका भविष्यात सुद्धा मांडता यावी या उद्देशाने भारतीय जनता पक्षात आज प्रवेश केला आहे. मी पुनश्च एकदा सर्व नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना एकच गोष्ट सांगतो की माझ्यावर जी काही जिम्मेदारी द्याल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेल. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
खूप खूप धन्यवाद.